हा मुद्दा खूप महत्त्वाचा आणि संवेदनशील आहे. तासगाव तालुक्यातील डुबल धुळगाव येथील माजी सैनिक राजगोंडा कलगोंडा पाटील आणि त्यांच्या देशासाठी सीमेवर लढणाऱ्या दोन मुलांच्या कुटुंबाला शेतीकडे जाण्यासाठी रस्ता नसल्याची जी समस्या गंभीर आहे. या घटनेतून काही महत्त्वाचे मुद्दे समोर येतात. शासकीय योजनांची अंमलबजावणी. राज्य सरकार प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत रस्ता यासारख्या घोषणा करत असले तरी स्थानिक पातळीवर त्यांची प्रभावी अंमलबजावणी होत नाहीये. याचा फटका सर्वसामान्य शेतकऱ्यांसोबतच देशासाठी आपलं जीवन समर्पित करणाऱ्या कुटुंबांनाही बसत आहे. दोन. प्रशासकीय दिरंगाई. या प्रकरणात तहसीलदार आणि प्रांताधिकारी यांनी रस्ता कायदेशीर असल्याचं मान्य करूनही तो खुला करण्यासाठी आवश्यक ती कार्यवाही होत नाहीये. प्रशासकीय यंत्रणेचा हा निष्काळजीपणा आणि दिरंगाई निराशाजनक आहे. यामुळे एका माजी सैनिकाला आणि त्यांच्या कुटुंबाला नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तीन. लोकप्रतिनिधींची भूमिका. स्थानिक आमदार रोहित पाटील यांच्यासमोर हा प्रश्न मांडूनही त्यावर ठोस तोडगा न निघणं हे दुर्दैवी आहे. अशा परिस्थितीत लोकप्रतिनिधींनी पुढाकार घेऊन प्रशासकीय यंत्रणेला त्वरित कारवाई करण्यास भाग पाडणे आवश्यक आहे. चार. नैतिक आणि सामाजिक जबाबदारी. ज्या कुटुंबाने देशाच्या संरक्षणासाठी दोन पिढ्या वाहिलेल्या आहेत, त्या कुटुंबाला मूलभूत सुविधांसाठी झगडावे लागणे हे आपल्या समाजासाठी लाजिरवाणे आहे. एका माजी सैनिकाला आणि त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देणे ही प्रशासकीय आणि सामाजिक स्तरावरची नैतिक जबाबदारी आहे. जर यावर लवकर तोडगा निघाला नाही तर हे प्रकरण मोठे राजकीय आणि सामाजिक स्वरूप घेऊ शकते. या कुटुंबाला रस्त्यावर उतरून लढावे लागल्यास ते प्रशासनासाठी आणि स्थानिक नेतृत्वासाठी नक्कीच बदनामीकारक ठरेल. त्यामुळे संबंधित प्रशासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधींनी यावर तातडीने लक्ष देऊन या कुटुंबाला न्याय मिळवून देणे अत्यंत महत्त्वाचे आहे.
नमस्कार, मी आर्मी सोल्जर श्रीकृष्ण पाटील. सदरचा हा बारा फुटी रस्ता तहसीलदार व जिल्हाधिकाऱ्यांनी मंजूर केलेला असून हा रस्ता आमच्या राहत्या घराकडे जात आहे. हा रस्ता पूर्वजांनी सोडला होता आणि तो तहसीलदार व जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार मोकळा करून दिला होता. तरी पण हा इसम जो आहे तो मुद्दामहून पाणी सोडून हा रस्त्याला जवळजवळ एक महिन्यापासून असा त्रास करत आहे. आता येण्याजाण्यासाठी गाड्या आणि शेतीसाठी लागणारे साहित्य इकडे तिकडून घेण्या घेऊन जाण्यासाठी इथं अशी ही समस्या येत आहे. तर विनंती आहे की याच्यावर ताबडतोब ॲक्शन घेऊन आम्हाला मदत करावी.
आता हा सहा चिखल आहे, जवळजवळ इतकं पाणी येतं इथं. हा तिकडं झाडीत असलेल्या खड्ड्यातसुद्धा हे पाणी भरलेलं आहे. इथून शेतीला जावं लागतं, गरजेच्या वस्तू आणाव्या लागतात. इथून आमची घरची शेती चालू होते आणि हा रस्ता सरळ आमच्या घराकडे जातोय. ते आमचं तिकडं घर आहे, हे आमचं जुनं घर होतं. आणि हा बारा फुटी रस्ता पूर्ण गावापर्यंत जातोय. याचं मुरमीकरण करायचं होतं. आता हे समेत त्यांना येण्या जाण्यासाठी भरपूर समस्या निर्माण होतात. वाहतुकीच्या गाड्या येथून ये जा करू शकत नाहीत.
नमस्कार सर, मी आर्मी सोल्जर शिवानंद पाट पाटील. नमस्कार सर. यातून इथून येण्याचे फिनिशिंग लावून पूर्वी इथून रस्ता होता. हे जुनं घर आहे सर आमचं. हे जे दिसते दर्शनात येतं हे जुनं घर आहे. पूर्ण बारा फुटाचा रस्ता इथं घरापर्यंत असताना यांनी असं तारा वगैरे लावून घेतलेले आहेत आणि त्यामुळं आम्हाला जाणं येणं फार मुश्किल झालेलं आहे. आता इथून जायचं कसं सर? पूर्ण तारा आणि फिनिशिंग करून घेतलं आहे. असं फिनिशिंग केल्यामुळं आम्हाला फार अडचण यायला लागलेली आहे. म्हणून तुमच्याकडे एक न्याय मागतो. आणि अधिकाऱ्यांच्याकडे सांगितलं पण अधिकाऱ्यांना काहीतरी पैसे वगैरे देऊन त्यांनी हे केलेलं आहे, म्हणजे करप्ट के केलेलं आहे आणि त्यामुळं सर फार अवघड परिस्थिती झालेली आहे. हा बारा फुटाचा रस्ता इथंपर्यंत असताना पण इथून पुढं हा रस्ता अडवण्यात आलेला आहे आणि घरी जायला बिलकुल म्हणजे मुश्किल झालेलं आहे. सर कृपा आहे की सर तुम्ही न्याय द्यावा, ह्यासाठी प्रयत्न करावा ही विनंती आहे सर. प्लीज सर, रिक्वेस्ट आहे सर.
तीन माझा रस्ता मोकळा व्हावा हे म्हणणं आहे माझं.
बरोबर. मग आता त्याला एक कार्य कालमर्यादा असते रस्ता खुला करून देण्याबाबत, पोलीस प्रोटेक्शन वगैरे हे ते सग सगळं दिले.
दिलंय की त्यात लेटरमध्ये दिलंय सगळं.
हे सगळं असताना जर ही मार्ग खुला होत नसेल तर शेवटी तुमच्यापुढं आंदोलनाशिवाय पर्याय राहणार नाही.
काय नाही काय नाही.
मग एक माजी सैनिक म्हणून तुम्ही हा विषय माजी सैनिकांच्यापर्यंत, संघटनेपर्यंत काय पोहोचवला?
पोचवलंय की.
पोहोचवलं.
हा, पोचवलं.
त्यांच्याकडून कसा प्रतिसाद मिळाला?
जाधव साहेब म्हणले ज्या दिवशी होत नाही त्या दिवशी आपण उपोषणाला बसायचं म्हणले.
म्हणजे तुम्हाला आशा आहे म्हणजे हे होईल असं या विषयावर.
असं आहे. होय हो, जोपर्यंत होत नाही नाही तर शेवटी मी अमर उपोषणाला बसणार.
हो, शेवटी हां
मग त्यात काही कारण मी मानणार, पण एक कारण मी मानणार नाही.
बरोबर,
माझ्या परिवार का अन्याय झाला आहे तो सगळा मानणार,
हां सगळ्या मांडणार. म्हणजे त्यावेळेस सगळंच पितळ उघडं पाडलं जाईल जाईल.
पेतळावर पाडणार.